नमस्कार. महाशिवरात्री यात्रोत्सवानिमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताहात रविवारी दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी ह भ प बाळासाहेब बोधले महाराज यांचे अमृततुल्य कीर्तन भक्तिभावात संपन्न झाले. हरिनामाच्या गजरात आणि टाळ मृदुंगाच्या निनादात संपूर्ण परिसर भक्तिरसात नाहून निघाला होता. यावेळी उपस्थित भाविकांना मार्गदर्शन करताना बोधले महाराजांनी भारतीय संस्कृतीचे महत्त्व अधोरेखित केले. भारतभूमी ही संतांची, ऋषीमुनींची आणि त्यागी महापुरुषांची पावनभूमी आहे. आपल्या संस्कृतीत कुटुंब व्यवस्था, संस्कार, करुणा, सहिष्णुता आणि कर्तव्यनिष्ठा यांसारखी अनमोल मूल्ये आहेत. हीच आपली खरी ओळख आहे, असे ते म्हणाले. कीर्तनादरम्यान संत वाङ्मयातील अभंग, ओव्या आणि उदाहरणांच्या माध्यमातून त्यांनी प्रभावी समाज प्रबोधन केले. संतांनी दिलेला नामस्मरणाचा मार्ग हा जीवनातील दुःख दूर करणारा आणि मनाला शांती देणारा आहे. हरिनामातच खरे समाधान आहे, असे.
राम महाराज कुंठाला गेलेलं नाही, पण सदेह वैकुंठ गमन करणार जगद्गुरु तुकोबरायाचा हा चार चरणाचा मागणी पर प्रकरणातील अभंग असून जगद्गुरु तुकोबाराय भगवान शंकराच्या समोर उभे ठाकून भगवान शंकराकडे मागणं मागताय. आणि आज पर्वकाळाचा दिवस आहे. याच गावचे घोडके साहेब साक्षी पावनज्योत नाही का, या संपादक आहेत नाही का, वार्ताहर आहेत. त्यांनी मगाशी मुलाखत घेतली. थोडं बोला आपल्याला पेपरला दे, मला जेवढं होत तेवढं दोन शब्द बोललो. साधू महाराज पहिलं डिकसळ आणि पिंपळगाव रोडवर एक झोपडं करून राहिले होते महाराज. परत इथलेच हरिहर स्वामी कळंबला जाता येता नेहमी म्हणावं, आमच्या पिंपळगावला चला ना, आमच्या पिंपळगावला चला ना. साधू महाराज इथं आले आणि याच ठिकाणी महाराजांनी शेवटी समाधी घेतली. असं हे पवित्र ठिकाण आहे. मला वाटते मला कीर्तन करतो त्याला तीस वर्ष झाली. पहिलं काय नव्हतं, फक्त दगडाचं भिंती होत्या.
आज इथं नाही का हो शिखर शिंगणापूर सारखं म्हणा, आळंदी सारखं ठिकाण झालेलं आहे. ज्यांना दूर जाणं होत नाही, येऊन दर्शन घेतलं तरी ती पावन होतात. ते देखील हजर आहेत, त्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो. साधुबा महाराजांच्या आशीर्वादा, आबांच्या आशीर्वादानं आता आपल्याला अभंगाकडे चालायचंय. विठ्ठल नरदेह मिळाला पहिलं भाग्य. आणि ऐका ना, पुढचं भाग्य भारत देशामध्ये आलो भाग्य. का भारतासारखं राष्ट्र जगाच्या पाठीवर शोधून सापडणार नाही. भरत खंडे नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्याची संपदा. असं काय यामध्ये आहे?
जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
हा?
बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
भारत देश किती श्रेष्ठ आहे ऐका. आपला भारत देश याने काही वैशिष्ट्य टिकून ठेवले बर का बा. आध्यात्मिक उन्नती, भगवत भक्ती, उपासना ह्या वैशिष्ट्ये टिकून ठेवल्यामुळे अरे जगातल्या इतर राष्ट्रापेक्षा भारत देश पाच पावलं पुढे. काय या भारतामध्ये पवित्र नद्या, क्षेत्र नाही का? आणि या भारतामध्ये ऐका, विष्णू, शंकर ही दोन दैवत आहेत आणि याची उपासना अनादी कालापासून आहे. आज फक्त महाशिवरात्रीचा दिवस असल्यामुळे आपल्याला आज भगवान शंकराचंच उपासनेबद्दल बोलायचं आहे. ऐका ना, या भारत देशामध्ये बघ चार धाम आहेत. किती धाम आहेत?
कुणी म्हणतं आम्ही दोन धाम केले, कोणी म्हणतं तीन धाम केले, कोणी म्हणतं चार धाम. कोणते धाम आहे? बद्रीनाथ उत्तरेकडे, रामेश्वर, जगन्नाथ आणि द्वारका ही चार धाम आहेत. बघा भारताचं वैशिष्ट्य. सप्तपुरी आहेत, अयोध्या, मथुरा नाही का, हो, आणि हरिद्वार, काशी, कांची, अवंती आणि द्वारका, सप्तपुऱ्या.
तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ. दीन रंक मी अनाथ, दीन रंक मी अनाथ, दीन रंक मी अनाथ, दीन रंक मी अनाथ, कृपा कराल ते थोडी, कृपा कराल ते थोडी, कृपा कराल ते थोडी, कृपा कराल ते थोडी.
प्रत्यक्ष अग्निकुंड समोर पेटून अय्या स्वामी यांची सेवा पहाड. भक्तगण चालते तया बरोबर, तुळशी माळ घेऊन. जय देव जय देव जय साधू देवा, आरती ओवाळू तुम्हा भक्ती भावा. जय देव जय. सर्व साधू संत करणी गोळा, पाहिले ठिकाण पिंपळा गोळा. बैसले समाधी लावून गळा, तेथे उभासे शिवशंकर भोळा. जय देव जय देव जय साधू देवा, आरती ओवाळू तुम्हा भक्ती भावा. जय देव. बैसले समाधी डोळे झाकून, केश उभासे चक्र धरून, टाळ मृदंगाचा गजर करून, विष्णुदास उभा कर जोडून. जय देव जय देव जय साधू देवा, आरती ओवाळू तुम्हा भक्ती भावा. जय देव जय देव.
म्हणा काही एक आरती म्हणा तुमची मन्मथ स्वामीची एक आरती म्हणा एकच.
आरती शिवराजा मन्मथ स्वामी महाराजा.